वसमत दगडगाव रोड जवळा बाजार जाणारा राज्यमार्ग 427 या रोडच्या 21 कोटी रुपये निधीचा 18 किलोमीटरच्या कामाचे भूमिपूजन आज आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. आज दिनांक 23 मे रोजी सकाळी 11:30 ते 12 वाजण्याच्या दरम्यानमध्ये जवळा बाजार येथील मार्केट यार्ड या परिसरामध्ये या रोडचे उद्घाटन करण्यात आले असून सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत राज्य मार्ग 427 हा अनेक गावांना जोडलेला हा मार्ग आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याचे काम रखडले होते. वसमत ते दगडगाव, कुडाळा, नहाद, शिर्ला मार्गे पुरजळ, जवळा बाजार अशा अंतर्गत जाणारा जो राज्यमार्ग आहे 427, या राज्यमार्गाचे पाठपुरावा आमदार राजूभैया नवघरे यांनी केला आणि 21 कोटी रुपयाचा निधी प्राप्त करून दिला आहे. आज याच रोडचे शुभारंभ उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. यावेळी जवळा बाजार येथील सभापती, उपसभापती, वसमत येथील सभापती, उपसभापती, व्यापारी वर्ग तसेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले जवळा बाजार येथील प्रसिद्ध व्यापारी गोपाल सेठ अग्रवाल यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया आमदार राजूभैया नवघरे काय म्हणाले.
विविध सभागृह समाजाची आपण मागणी केलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये आदित्य आहेर सातत्यानं पाठपुरावा करण्याचं काम सुद्धा करतायत. मी सुद्धा पुढच्या काळामध्ये या सगळ्या विकास कामाला टप्प्याटप्प्यानं गती देण्याचं काम करेल, हा शब्द मी तुम्ही सगळ्यांना देतो. आणि या रस्त्याचं उद्घाटन या सगळ्या स्टेजवरल्या मंडळीच्या हस्ते झालं असं मी तिथं जाहीर करतो. चित्रवार साहेब इथे, आपल्या सगळ्याला चित्रवार साहेबाचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा नंबर मी देतो, कारण हे कॉन्ट्रॅक्टर कामं सगळीकडले घेतात पण कामं करायला खूप अडचण असतात. आता इथं धौळगावची मंडळी आलेली आहे. त्या दिवशी आम्ही रस्त्याचं उद्घाटन केलं, 2 दिवस त्यांना मशीन चालविली आणि ती मशीनच गायब झाली. आता तसं या जवळा बाजार रोडचं होऊ नये, कारण इथून जाणारे शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या बाबतीमध्ये ही खूप मोठी समस्या त्या निमित्तानं तयार होऊ शकते. त्यामुळं डेप्युटी इंजिनियर साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालून या रस्त्याला कसं लवकरात लवकर करता येईल आणि त्याची गुणवत्ता कशा पद्धतीने राहता येईल यासाठी ते निश्चित प्रयत्न करतील. आपण सगळेजणांनी इथं आम्हाला आल्यानंतर मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल समस्त जवळा बाजार आणि पंचक्रोशीतून आलेल्या सगळ्यांचेच मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.